नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाबद्दल आता एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे की आजच्या मौजे चोराडे मैदानात आपला सर्जा पळताना दिसणार आहे की नाही. तर मित्रांनो, आता चालू झालेलं मैदान म्हणजे मौजे चोराडे. भरपूर दिवसानंतर आज ओपनचं मैदान चालू झालेलं आहे. त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील भरपूर दिवस आपल्याला मैदानात दिसत नाही. सर्वांना आशा होती की आज आपला पंचम हिंदकेसरी सर्जा मौजे चोराडे मैदानात पळताना दिसेल. त्याची बाईट देखील आली होती की आपला पंचम हिंदकेसरी सर्जा लाडूसोबत पळणार आहे असं देखील जाहीर झालं होतं. पण मित्रांनो, आत्ता लेटेस्ट अपडेट आलेली आहे की पंचम हिंदकेसरी सर्जा आजच्या मौजे चोराडे मैदानात पळणार नाही. याचं कारण अजूनपर्यंत मला काही समजलं नाही, परंतु आज आपल्याला मौजे चोराडे मैदानात सर्जा पळताना दिसणार नाही. पण लवकरच येत्या मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसेल अशी माहिती मिळालेली आहे. पण असं आज जे सर्जाचे फॅन आहेत ते नक्कीच नाराज असतील, कारण की आज सर्जा आपल्याला मौजे चोराडे मैदानात पळताना दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो.